धर्मवीर बलिदान मास पाळायचा. मी सांगणार आहे आणि माझा विश्वास आहे, ते जे काही शोक, ते दुःख, ते सुतक केवळ संभाजी महाराज नाही आहे, ते आम्हालाही आहे, ते भोसले कुलोत्पन्नांना नाही आहे. संभाजी महाराज शिवछत्रपती ज्या मातृभूमीचं दूध प्यायले तेच दूध आम्ही प्यायलोय. आम्ही एकाच आईची लेकरं आहोत. म्हणून हे लक्षात घेता हो ते सुतक जोपर्यंत ह्या बलिदानाचा सूड घेतला जात नाही ते कायमच राहणार. ज्या दिवशी संभाजी महाराजांचे तुकडे तुकडे करून हत्या केली, त्यांची अंत्ययात्रा निघेल त्या दिवशी हे सुतक संपणार. हे लक्षात ठेवून हा धर्मवीर बलिदान मास अत्यंत कडवेपणाने डोक्यावरती केस काढून टाकून हो शेंडी ठेवू, सर्वदूर हिंदुस्थानमध्ये घडला पाहिजे, त्याचा प्रारंभ महाराष्ट्रात होणार. हे लक्षात ठेवून आपण मला वाटतं काहीतरी चार मार्चला, तर चार मार्चलाही आपण सगळी जुळणी करून कामाला लागायचं. सर्वांनी केलं पाहिजे. केसांचं प्रेम फार असतं लोकांना, हा हा त्याची कौतुकं करायची नाही. सांगितलं हे व्रत पाळायचं. आणि हा शिवाजी संभाजी बीजमंत्राची उपासना करणारा समाज आपल्याला उत्पन्न करायचा आहे.